अध्यक्ष तसेच प्रीती वालेकर ताई यांचं या समितीच्या वतीने हार्दिक स्वागत. शिवाजी मतदार संघाचे उपाध्यक्ष या ठिकाणी आजच्या जयंतीच्या निमित्त शिवाजी भोसले या ठिकाणी मुंबई या ठिकाणी दोन शब्द बोलतो.
अरे जय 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 लहूजी, अरे जय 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 लहूजी.
निमित्त या संगमवाडी येथील समाधी स्थळावर आपण सर्वजण मातंग अखिल मातंग समाज चळवळीचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. तरी मी या जयंतीनिमित्त समस्त मातंग समाज बांधवांना अखिल मा अखिल मातंग समाज चळवळीच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देतो व या ठिकाणी थांबतो. जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय शिवराय.
नमस्कार, माझं नाव सुनील भागवत डमरे. लहूजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना व सर्व भारतीय नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. आज जे स्मारक होत आहे त्या स्मारकाचे आज आम्हाला बघून खूप आनंद वाटतोय. पूर्वी मी लहानपणी इथून जायचो, एक चिंचेचं झाड होतं आणि तिथं एक छोटासा असं दगडाचं एक छोटंसं स्ट्रक्चर होतं, त्याचं आता एक भव्य स्वरूप तयार होतंय. त्यामुळं महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या चळवळीसाठी ज्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं आणि या स्मारक व्हावं ज्यांनी स्वप्न पाहिलं, काही लोक हयात आहेत, काही लोक हयात नाही आहेत, तरी इथे झटतायत, काही लोक इथे येऊ शकत नाही आहेत, पण त्यांना व्हिडिओ.
जय लहूजी. मी क्रांती जळके आणि या ठिकाणी येऊन खूप आनंद होत आहे, कारण मातंग समाजातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा शिक्षण घेण्यासाठी फायदा होत आहे आणि त्यांना समोर जाण्यासाठी सरकारने खरंच खूप मदत केली, म्हणून सरकारचे धन्यवाद. आणि मातंग समाजाचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि तळागाळातले तळागाळात असलेला माझा समाज आज जगासमोर आला पाहिजे. माझा माझ्या समाजाचा इतिहास, मातंग समाजाचा इतिहास जगासमोर येणं गरजेचं आहे आणि माझा समाज जगला पाहिजे आणि जागला पाहिजे.
ज्यांचे नाव घेतलं त्यांना विनंती की आपल्या इथे सन्मान घेऊन जा.
धन्यवाद.
फाटा इथून आहे आणि खूप सुंदर वाटतंय का बाबा हे आपल्या समाजासाठी काहीतरी हे होत आहे चांगलं, समाजासाठी चांगलं वाढण्यासाठी हे होते काम चालू आहे आणि खूप छान काम चालू आहे. इथून पुढे असंच चांगलं व्हावं आणि आपला समाज पुढे जावा. जय हिंद.
हे परिसर बघून, सगळा समाज बघून, हे सगळं बांधकाम पाहून असं वाटतंय कुठेतरी आपली नातवंड आता लांब शिकायला कुठेतरी पोहोचतील, शिकतील.
कुठून आलाय तुम्ही?
राजगुरुनगर कडूस.
आणि सगळे कुठून बाकीचे?
सगळे आणि डीएसएच्या कार्यकर्ते.
मुक्काम पोस्ट कडूस, तालुका खेड, राजगुरुनगर इथून आम्ही आलेलो आहोत.
इकडे
लहूजींना जय लहूजी.
फाटके, राहणार या गावचे सरपंच आहे. मी आज या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवे या स्मारक समितीचे समितीचा भेट देण्यासाठी या ठिकाणी आले आहे. सर्वांना माझा मनपूर्वक जय लहुजी सर्वांना.
या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीचे आपल्या महाराष्ट्राचे खतनाक गायक, आपल्या मातंग समाजाचे भूषण चंद्रजी कांबळे साहेब या
सर्वांना ल- शुभेच्छा. जमलेल्या लहुजी वस्ताद साळव्यांच्या जयंतीनिमित्त मी अखिल समाज अखिल मातंग समाज चळवळीच्या निमित्त वतीने सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो.